गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे माझा बर्थडे आणि बर्थडेनिमित्त इथे मी हेअर केअर करणार आहे थोडी. त्यासाठी मी इथे यूज करत आहे ॲलोवेरा. ॲलोवेराचा यूज किती होतो आणि किती बेनिफिट्स आहेत त्याचे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तुम्ही जर रेग्युलर ॲलोवेरा फेसला आणि हेअरला अप्लाय करत असाल तर त्याचे बेनिफिट्स तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. ॲलोवेरामधला सगळा गर काढून घ्यायचा आणि तो गर सगळा आपल्या केसांना, स्काल्पला, पूर्ण केसांवर अप्लाय करायचा आणि दोन तासानंतर वॉश करून घ्यायचा. आता मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे तांदळाची खीर. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतला आहे, ते भाजून घ्यायचे आहेत थोडे आणि इथे दूध घेतलेलं आहे. दूध चांगलं गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. ड्रायफ्रूट्स ॲड करून झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे केशर आणि केशर टाकल्यानंतर दुधाचा कलर हा चेंज होतो, थोडासा येलोइश कलर येतो आणि छान अशी उकळी आल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे गुलकंद ॲड करायचं आहे. तुमच्याकडे जर गुलकंद नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. इथे हे गुलकंद यूज केलेलं आहे, एक चमचा यूज केलेला आहे. या गुलकंदाची फ्लेवर येते या खीरला आणि टेस्ट ही बढिया लागते. सो तुमच्याकडे जर अवेलेबल असेल तर तुम्ही ॲड करा गुलकंद. दोन ते तीन मिनटानंतर गुलकंद छान दुधामध्ये मिक्स होतं आणि दुधाचं टेक्स्चरही चेंज होऊन जातं. आता इथे भाजलेले तांदूळ इथे भिजवून ठेवले होते, ते मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्याची छान अशी रवाळ पेस्ट करायची आहे आणि ती पेस्ट एकसाथ या दुधामध्ये ॲड करायची आहे आणि कंटिन्युअसली दूध हलवत राहायचं आहे, अजिबात थांबायचं नाही आहे. कंटिन्युअसली जर तुम्ही हलवलं तर त्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि खिरीची कन्सिस्टन्सी ही एकसारखी राहील. आता इथे थोडा वेळ चांगले तांदूळ शिजवू द्यायचे आहे, चांगली कन्सिस्टन्सी थिक होऊ द्यायची आहे. तर पाच ते सहा मिनिट चांगली उकळी आल्यानंतर, चांगले तांदूळ शिजल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत साखर. तर तुमच्या अंदाजानुसार किंवा तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं गोड हवं आहे तितकं तुम्ही यामध्ये साखर ॲड करू शकता. तरी ते आम्ही दोन ते तीन वाटी ही ॲड केलेली आहे साखर. आणि साखर ॲड करून झाल्यानंतर इथे विलायची पावडरही ॲड केलेली आहे. आता इथे विलायची पावडरची पेस्ट करून आम्ही एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेली आहे. फ्रीजमध्ये बरेच दिवस ही स्टोअर केलेली विलायची पावडर राहते. तरी आपली खीर ही इथे तयार झालेली आहे. डाळ भात, खीर, पुरी, बेसन भजी हा आजचा मेनू.